जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या शाळेतील आमचे विद्यार्थी. कशामुळे तुम्हाला आनंद व्यक्त करायचा आहे?
खेळ जिंकल्याबद्दल.
तुम्ही खेळ जिंकलात म्हणून तुम्हाला एका गाण्यावर डान्स करायचा आहे. आता करा. हा
गावठी हलकी लावा, गावठी.
हा लावा ना, तुमचे तुम्ही लावा. काय लावायचं?
गावठी हलकी.
हा
गावठी हलकी.
लावा ना, तुम्हीच लावा. हा बस इथं खाली लावा.
लाव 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 एकदा. एकदा लाव ना, एकदा.
तुम्ही काय आम्हाला बसू देणार बाबा. हा इथं इथं, हा इथं आणा खाली.
मोबाईल.
छान छान.
मॅडम, हे मोबाईल.
ए इथं आण ना, त्याला आण म्हणा इकडं, त्याला इकडं आणा म्हणा. ए इथं आण. ए आवाज कर ना ते ह्याचा. ए आवाज करा ते हे कुठं. तेवढाच आवाज आहे रे, आवाज. हा जिंकण्याचा आनंद बघा.
मुली मुली बघा.
जिंकण्याचा आनंद घ्यायचा आम्हाला म्हणले. हा हे गाणं लावा.
गावठी हलकी लाव.
एवढा उत्साह असला काय करावं मुलांना, ते आपल्याला बसू देत नाही.
Didn't hear that. Tap the microphone to try again.
ग्राउंडवर सगळं आनंदी आनंद गडे आज. ए चार्जिंग संपून आता. हो ना.
तिचे डोळे कसे पिवळे दिसते तो.
हा पिवळे ना, असं कावीळ झाल्यासारखं वाटतंय ना.
डोळे हिचे.
कावीळ झाल्यावर पिवळे होतात ना. ए बाजूला सरका बरं. ए सरका सरका, लावा पटकन.
मॅडम,
Didn't hear that. Tap the microphone to try again.
Madam, झुमकावाली पोरं लावा. मॅडम, झुमकावाली पोरं लावायला. मॅडम, साईड लावा.
बघा सरांना घेतलं त्यांनी गोळ्या. हलगी हलगी अख्खी शाळाच गेली हलगी हलगीवर करायला.
मुलांचा बघून मुलींनाही तसा डान्स करा वाटायला बघा.
बापरे. आमची जिल्हा परिषदची शाळा आहे ना, धावडीची शाळा, त्यांना चॅलेंजच नाही असं. ते बघा आनंदोत्सव साजरा करायचा आहे, जिंकलेले तिथंच आणि हारलेले तिथंच, हो ना.
जा ना तुम्ही पण जा. राधे पळ.
घ्या. आले सगळे खाली. तिच्या दुसरा मोबाईल आहे काढ ना माझा. हा टायगर आमचा. ठीक आहे, बोल ना टायगर बद्दल. इन्स्टा फॅन टायगर आहे तो.
बघा टायगर डरकाळ्या फोडायला नुसता.
हा त्याला बघा उचलून धरलंय.
बघा सर सुद्धा आमच्या लेकरांना उत्साह देताना. असे कलाकार आहेत आमच्या शाळेत.
विविध कलागुणांनी संपन्न असलेले शिक्षक आमच्या धावडीच्या शाळेला लाभलेले आहेत.
हा
सगळीकडे आनंदी आनंद आहे. आणि हा आनंद कशासाठी आहे तर खेळामध्ये जिंकण्यासाठी.
सर मुलांचा जोश वाढवायला जोश. बघा
मुलांना उत्साही. हा ही हलगी त्यांना आवडते जास्त.
बघा बघा आता मुली कशा उत्साही झाल्यात बघा.
हा सरांसोबत डायरेक्ट
तेव्हा का सरांनाच घेऱ्यात घेतलंय बघा.
पलीकडे तिथं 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 सरांनाही खूप उत्साह आला आहे त्यांचा आनंद बघून.
बघा बघा बघा
छान छान.
सगळा फुफाटच घेऊन आले बाबा.
Osmanabad, Osmanabad, Osmanabad.
हा बघा साऊंडचा आवाज वाढवाय आला. किती आवाज वाढवतो की आता याच्यापेक्षा जास्त.
मुली सुद्धा खूपच उत्साही आहेत.
76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त.
आमच्या मॅडम खूप मुलांवर कार्य करतात. बघा मुलं.
मॅडम, इकडे या तुम्ही जरा. मुलीमध्ये उभा तरी राहा, नुसतं उभा तरी राहा, फक्त उभा राहा. मी घेत असतो, उभा राहा, फक्त फक्त उभा राहा.
जिल्हा परिषदच्या शाळेतील मुलांचा हा उत्साह कशामुळे आहे तर आनंद व्यक्त करायलेत यासाठी की त्यांनी आज
लेकरं लईच खुश आहेत बाबा आज.
या. हा.
आनंदी आनंदकडे आहे त्यांचं.
खरं तर आम्ही खुश आहे.
हा, चेहरे व्यवस्थित दिसणार का हो इथं सावलीला? चेहरे दिसत नाहीत का?
हा, ह्याच्या चेहरे दिसेना झाले सावलीमुळं.
लाईव्ह बंद करायचं.
मॅडम सर लावा.